नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, Mumbai indians हा IPL इतिहासातील सर्वात यशस्वी संघांपैकी एक संघ आहे. येणाऱ्या IPL हंगामासाठी सर्व संघ कामाला लागणार आहे, कारण येणाऱ्या हंगामापूर्वी मोठा लिलाव होणार आहे, म्हणजेच मजबूत संघाचे खेळाडू रिलीज होणार आहे. चाहत्यांना उत्सुकता आहे की Mumbai indians कोणत्या खेळाडूंना आपल्या संघात कायम ठेवते आणि कोणत्या खेळाडूंना सोडून देते. तर आज आपण Mumbai indians कोणत्या खेळाडूंना संघात कायम ठेवू शकते तेच पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि Mumbai indiansचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, Mumbai indians आपल्या संघामध्ये रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादवला संघात कायम ठेवू शकते, तर नेहल वडेरा किंवा आकाश मधवालला अनकॅप खेळाडू म्हणून संघात ठेवू शकते. ईशान किशन आणि हार्दिक पांड्या या दोन महत्त्वाच्या खेळाडूंना Mumbai indians सोडून देण्याची शक्यता आहे. यांसह Mumbai indians विदेशी खेळाडूंपैकी टीम डेव्हिड आणि रोमारिओ शेफर्ड यांपैकी एखाद्या खेळाडूला संघात कायम ठेवू शकते, तर बाकी खेळाडूंना Mumbai indiansला सोडून द्यावे लागतील. Mumbai indians Rohit Sharma, Suryakumar Yadav आणि जसप्रीत बुमराहला संघात कायम ठेवतील, कारण या तीन खेळाडूंना सोडणे Mumbai indiansसाठी तेवढे सोपे नसणार आहे. वैयक्तिकरित्या खेळाडूची संघ सोडण्याची इच्छा असेल तरच Mumbai indians त्यांना जाऊ देणार, अन्यथा Mumbai indians या खेळाडूंना रिटेन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल, कारण Mumbai indiansला सर्वात यशस्वी कर्णधार, T20 मधील सर्वोत्तम फलंदाज आणि जगातील सर्वात घातक गोलंदाज सोडणं महागात पडू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Mumbai indians कोणत्या खेळाडूंना संघात कायम ठेवेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.